Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. कोजागिरी पौर्णिमेच्या पवित्र सणानिमित्त श्री तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी सोलापूर शहर आणि जिल्ह्यासह शेजारच्या कर्नाटक राज्यातून लाखो भाविक पायी चालत तुळजापूरच्या दिशेने निघाले आहेत. लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व वयोगटातील भक्तांचा यात समावेश आहे. या काळात भाविकांना कोणताही अडथळा निर्माण होऊ नये यासाठी सोलापूर शहर आणि ग्रामीण पोलिसांनी कडक बंदोबस्तासह विशेष नियोजन आखले आहे. आई राधा उदो उदोच्या जयघोषात तुळजापूरच्या दिशेने निघालेल्या भाविकांचा उत्साह अवर्णनीय आहे. विशेषतः गुलबर्गा येथून आलेल्या बालभक्तांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले, आम्ही आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी पायी चालत आलो आहोत. ही यात्रा आमच्यासाठी श्रद्धेचा आणि भक्तीचा अनमोल अनुभव आहे. हजारो भाविकांनी रूपाभवानी येथे दर्शन घेतल्यानंतर पुढे तुळजापूरकडे प्रवास सुरू केला आहे. या यात्रेत सामील झालेले भक्त आपल्या कुटुंबासह, मित्रमंडळींसह चालताना दिसत आहेत. भाविकांना सुरक्षित आणि निर्विघ्न प्रवास करता यावा यासाठी सोलापूर शहर पोलीस आणि ग्रामीण पोलिसांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पुरेशा बंदोबस्ताची कुमक तैनात केली आहे. शहरापर्यंत आणि पुढे ग्रामीण भागात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. वाहनांमुळे भाविकांना अडथळा होऊ नये यासाठी वाहतूक व्यवस्थेतही बदल करण्यात आले आहेत. सोलापूर मार्गे तुळजापूरकडे जाणारा मार्ग चार ऑक्टोबर ते सात ऑक्टोबरपर्यंत बंद करण्यात आला आहे. तुळजापूरकडे जाणारी वाहने सोलापूर बोरामणी इटकळ मार्गे वळवण्यात आली आहेत. तसेच पुढे इटकळ मार्गे जाण्याच्या सूचना पोलीस कर्मचारी वाहन चालकांना देत आहेत. यामुळे भाविकांचा पायी प्रवास सुलभ आणि सुरक्षित होत आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी निघालेल्या या यात्रेत सामील होणारे भाविक आपली श्रद्धा आणि भक्ती व्यक्त करताना दिसत आहेत. सोलापूर पोलिसांनी सर्व वाहनचालकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आणि पायी चालणाऱ्या भाविकांना प्राधान्य देण्याचे आवाहन केले आहे. तसेच भाविकांनीही रस्त्यावरील नियमांचे पालन करावे आणि सुरक्षित प्रवास करावा अशी विनंती पोलिसांनी केली आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या या पवित्र यात्रेत लाखो भाविकांचा सहभाग आणि पोलिसांचा कडक बंदोबस्त यामुळे सोलापूर ते तुळजापूर हा मार्ग भक्तिमय वातावरणात न्हावून निघाला आहे. कुठे चालला रे?
हा, तुळजापूर.
हा, कुठून आलास तू?
तुळजापूर. गुलबर्गा.
गुलबर्ग्यावरून कसं चालत आला तू रे?
हा. मी पण.
इकडे इकडे. तुझं नाव काय?
समर्थ.
तुझं?
साईनाथ.
साईनाथ. कुठून आलात तुम्ही?
गुलबर्गा.
गुलबर्ग्याहून सोलापूरला आलो. सोलापूर आता तू तुम्ही तुळजापूरला चालत?
हा.
हा, कितीला आहे तू?
हा. मी नववी हो सहावी.
हा, कसं वाटतं तुला? तुम्ही चालत आल म्हणजे तुम्हाला काय भीती भीती वाटली नाही का?
नाही.
रात्री चालत ते तिथनंच रात्र वगैरे लागली का तुम्हाला रस्त्यात? का दिवसा निघाल?
नाही, छत्रपतीचा आशीर्वाद आहे आमच्यावर.
हा, कोणाचा आशीर्वाद आहे?
छत्रपतीचं.
बर, तू काय सांगशील?
मी आता जाणार आहे. अंबाबाईचा आशीर्वाद जाऊन अंबाबाईचा आशीर्वाद घेऊन येणार.
हा हा.
बर, पाय दुखत नाहीत का?
नाही.
हा, पाय चप्पल पण नाही का तुझ्या?
नाही, आमच्या पायात चप्पल आहे.
हा.
गावापासून सोडून आले.
हा.
गावापासून सोडून आले, गुलबर्गा.
बरं.
चप्पल नाही.
पाय दुखत नाहीत तुझे?
नाही.
मग किती वर्षापासून करताय हे? पहिलेच वर्ष आहे का काय?
हे चारवी वर्ष स्टार्टिंग आहे.
चौथं वर्ष आहे हे?
हा.
होय. तुझं रे?
माझे तिन्ही वर्ष.
हा?
तिन्ही वर्ष.
तिसरं वर्ष आहे. होय. काय नाव रे बेटा तुझं?
गुलबर्गा.
हाँ, क्या नाम है तेरा?
ओमकार.
ओमकार नाम है. कहाँ से आए हो आप?
गुलबर्गा.
गुलबर्गा से.
गुलबर्गा से. कब निकले हो गुलबर्गा से इधर?
सुबह निकले.
सुबह निकले.
आज कितने बजे निकले आप?
सुबह चार बजे.
चार बजे.
सुबह चार बजे निकले, यहाँ पर पहुंच गए अभी अभी? हाँ?
हाँ, पहुंच गए वहाँ रूपा मंदिर से इधर चलते आ रहे.
अच्छा, तो अब यहाँ से भी आप चलते जाएंगे?
हाँ, यहाँ से पूरा चलते जाएंगे.
हाँ, क्या नाम है आपका?
कार्तिक.
कार्तिक.
ओमकार.
ओमकार. ताई, तुमचं नाव?
श्रीदेवी.
श्रीदेवी. आप कौन है इस- इनके?
उनके मौसी है.
मौसी. तो आप चारों एक साथ निकले क्या?
हाँ, अभी है पीछे.
पीछे निकले, गुलबर्गा से आए आप?
हाँ, गुलबर्गा से है.
अच्छा अच्छा अच्छा. पैर दुखते नहीं क्या?
नहीं, क्या कर.
पैर में चप्पल भी नहीं आपके?
चलता माता.
अच्छा.
पंढरपूर.
पंढरपूरहून आता म्हणजे तिथनं तुम्ही कधी निघालात तुम्ही?
परवा दिवशी.
परवा दिवशी निघालात चालत. बरं, कुठं थांबलात? मुक्काम वगैरे कुठे घेतलात?
लांबोटी.
लांबोटीला. म्हणजे कु- कुठल्या मार्गे गेलात तुम्ही? पंढरपूरवरून कसं आलात?
मोहोळ मार्ग.
पंढरपूर मोहोळ. बर, आता तुम्ही थेट आता चालत जाणार तुळजापूरला?
चालत. हो.
किती पाय वगैरे दुखत नाही का तुमचं? हां.
श्रद्धा मोठी, श्रद्धा मोठी असते.
हां हां. Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो एकतीस अठरा, अशोक लेलँड आयशर दहा एकोणसाठ, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: शंभर टक्के विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, पीयूसी, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क नव्याण्णव साठ सत्याहत्तर सत्तेचाळीस शहाऐंशी आणि चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर त्रेसष्ट.